तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मंजिरी विचारामध्ये पडलेली असते. ती म्हणते, जर का आता वेदा आणि मीराची सत्ता वाढली, त्यांची जवळीक वाढली तर काही करता येणार नाही. असं काहीतरी केलं पाहिजे ना, वेदाला त्या मीरावरती असा प्रचंड राग आला पाहिजे. जर वेदाला मीरावरती राग आला ना तर अथर्व स्वतःहूनच तिला घराच्या बाहेर हाकलून देईल. पण जोपर्यंत वेदा काही एक करणार नाही ना तोपर्यंत ही मीरा अजिबातच घराच्या बाहेर जाणार नाही. त्याच विचारामध्ये मंजिरी पडलेली असते. तेवढ्यात तिथून मागून नर्मदा येते. नर्मदा म्हणते, हे घ्या वहिनी प्रसाद. ती हात पुढे करते आणि तेवढ्यात नर्मदा तिच्या हातावरती प्रसाद ठेवते. त्याच्याने तिला एकदमच असं धक्का लागतो. ती डायरेक्ट हातातनं प्रसाद फेकून देते. नर्मदाला तर एकदम मोठा शॉक लागतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. तेवढ्यात मीरा म्हणते अथर्वला, तुम्ही एक काम कराल का प्लीज? तेवढ्यात अथर्व बोलतो, काय करायचंय? तेवढ्यात मीरा म्हणते, तुम्ही आज वेदाला शाळेत सोडून याल का? तिचा होमवर्क घ्याल का तुम्ही? प्लीज एवढं कराल का? तिथे वेदा पण असते, ती मुद्दामच हे नाटकं करू लागत असते मीरा. तेवढ्यात अथर्व बोलतो, हो ना, मला का नाही चालणार? पण वेदा कसली काय ऐकते दरवेळेस सारखी. वेदा म्हणते, नको, मला अजिबातच नको. पण मीरा वेदाला समजवण्याचा फारच प्रयत्न करू लागत असते. आता इकडे नर्मदानी पण तो प्रसाद मंजिरीला दिलेला राहतो. मंजिरी तो प्रसाद फेकून देते. त्याच्या नर्मदाला पण तिच्यावरती खूप मोठासा संशय येतो. नर्मदाला असं वाटत राहतं, हिने अचानकच प्रसाद फेकला कसं काय बरं. आता इकडे तिने तो प्रसाद तिच्या हातात गेलेला राहतो. तिने ते प्रसाद खाल्लेला राहतो. त्याच्याने ना तिची जीभ डायरेक्ट झडून जाते. तिच्या जिभेत ना अशी आग निघू लागत असते, कारण की नर्मदाच्या समोर तिला नाईलाजाने तो प्रसाद खावा लागतो. आणि तिने तो प्रसाद खाल्ल्यावरती तिची जीभच झडून जाते, कारण तिने एक वेळेस तो प्रसाद फेकलेला राहतो, दुसऱ्या वेळेस तिने तो प्रसाद खाल्लेला राहतो. त्याच्याने तिला फार तसा त्रास होऊ लागत असतो. आता ते सगळं मागून पाहणार राहते प्रेक्षकांनो अंबिका. आणि अंबिकाने ते सगळं बघितल्यावरती अंबिका सरळ जाऊन ते सगळा घडलेला प्रकार मीराला सांगणार आहे. आणि अंबिकाने मीराला सांगितल्यावरती पुढे काय होते पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता सगळ्यांना कळून चुकलेलं राहणार आहे ही एक चॅटकी येते. कारण की दादासाहेबांना पण फारच तिच्यावरती असा डाऊट आलेला राहतो, कारण की बहुतेक प्रश्नाची उत्तरं दिलेली नाही राहत मंजिरीनी दादासाहेबांना, कारण की दादासाहेबांना पण त्याच गोष्टीने त्या मंजिरीवरती फार तसा संशय आलेला राहतो. शिवनाथनी पण भेटून जे काही एक सत्य आहे ते सगळं सांगितलेलं राहतं दादासाहेबांना, कारण की दादासाहेबांना पण मंजिरीवरती फार तसा संशय आलेला राहतो. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.